Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने आता कल्याण मतदारसंघाचा उमेदवार कोण असणार याचं उत्तर आता समोर आलं आहे. भाजप म्हणजेच भारतीय जनता पक्षाकडून आता shrikant shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. uddhav thackeray यांच्या shiv sena गटाकडून vaishali darekar तर भाजपकडून shrikant shinde हे उमेदवार आता फिक्स झाले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून uddhav thackeray गटाकडून नेमकं उमेदवार कोण असणार याबाबतच्या बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. खरं तर सुषमा अंधारे ज्या आहेत त्यांनी कल्याण दौरा, कल्याणच्या भेटीगाठी सुरू केल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांचं नाव समोर येईल का अशाही चर्चा रंगल्या होत्या. त्याच्यानंतर आदित्य ठाकरेंचं नाव समोर येत होतं. त्यासोबतच अयोध्या पोळ ज्या आहेत त्यांचं सुद्धा त्यांनी एप्रिल फुलच्या निमित्ताने म्हणजे 1 एप्रिलला त्यांनी एक पोस्ट टाकली होती की shrikant shinde यांच्या विरोधात मला लढण्याची संधी मिळाली आहे, पण ती पोस्ट नंतर म्हणजे एप्रिल फुल असल्याचं समोर आलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी संजय राऊत यांची भेट सुद्धा घेतली होती. त्याच्यामुळे उमेदवार अयोध्या पोळ असतील का असंही म्हटलं जात होतं, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर uddhav thackeray यांच्याकडूनच vaishali darekar यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. vaishali darekar यांचं नाव घोषित झाल्यानंतर त्यांच्या विरोधात कल्याणमधून भाजपकडून shrikant shinde हेच असणार याबाबतच्या चर्चा रंगल्या होत्या, पण त्यांचं नाव घोषित करण्यात आलं नव्हतं. त्याच्यामुळे त्यानंतर एक गणपत गायकवाड जे कल्याण विभागातील आमदार आहेत आणि ते मागे फेब्रुवारी महिन्यामध्ये 2 फेब्रुवारीला त्यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता आणि त्याच्यामुळे त्यांची बरीच पूर्ण महाराष्ट्रात चर्चा रंगली होती. ते गणपत गायकवाड यांनी eknath shinde यांच्या विरोधात त्यावेळेसच वक्तव्य केलं होतं, त्याच्यामुळे त्यांचा कुठेतरी shrikant shinde यांना विरोध दर्शवला जात होता. पण भाजपच्या अनेक नेत्यांकडून shrikant shinde यांना पाठिंबा मिळत असल्याने जर म्हणजे कालच रामदास कदम यांनी वक्तव्यही केलं होतं की जर shrikant shinde यांना उमेदवारी देण्यात आली नाही तर मी राजकीय विश्वातून संन्यास पत्करेन. पण त्यानंतर आता सकाळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी डॉक्टर श्रीकांत eknath shinde यांच्या नावाची घोषणा केल्यामुळे आता या कल्याण मतदारसंघातून नेमकं कोण उमेदवार असणार आहे याचं उत्तर आता सर्वांनाच मिळालं आहे आणि त्याच्यामुळेच आता vaishali darekar आणि shrikant shinde यांची लढत असणार आहे हे आता निश्चित झालंय.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. shrikant shinde हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, shiv sena, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून shrikant shinde तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, तर uddhav thackeray यांच्याकडून vaishali darekar यांना तिकीट देण्यात आलं आहे आणि या लढतीमध्ये मुंबईसह पूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. आणि त्याचं कारण म्हणजे eknath shinde यांनी बंड केल्यानंतर डॉक्टर shrikant shinde यांच्या विरोधात uddhav thackeray कुणाला तिकीट देणार याच्या चर्चा रंगल्या होत्या आणि याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. आणि त्याच्यामुळे स्थानिक भाजप नेत्यांकडूनही shrikant shinde यांना जोरदार विरोध केला जात होता. कल्याणची जागा श्रीकांत शिंदेना दिल्यास भाजपचा एकही कार्यकर्ता प्रचारात उतरणार नाही असा ठरावच भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात मंजूर करण्यात आला होता. कल्याण आणि ठाण्याच्या जागेवरून महायुतीत वाद सुरू होता. एकतर ठाण्याची जागा द्या किंवा मग कल्याणची जागा द्या असा आग्रह स्थानिक आमदार नेत्यांकडून करण्यात आला होता. पण त्याला कारण गेल्या अनेक वर्षांपासूनचा वाद होता. म्हणजे कल्याण आणि ठाणे परिसरात shiv sena आणि भाजपचा स्थानिक नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष पाहायला मिळालाय. त्यानंतर गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यातील वाद तर सर्वांनाच माहिती आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी 2 फेब्रुवारी रोजी पोलीस ठाण्यातच म्हणजे पोलीस स्थानकात शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबारानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप केले होते. त्यामुळे अनेकांनाच म्हणजे प्रश्न पडला होता की नेमकं हे काय म्हणालेत. eknath shinde maharashtra त गुन्हेगारी वाढवत आहेत, eknath shinde यांना मी कोट्यावधी रुपये दिले असा आरोप गणपत गायकवाड यांनी केला होता. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी डॉक्टर shrikant shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्यामुळे आता vaishali darekar आणि shrikant shinde यांची लढत कशा प्रकारे होणार आहे, हा सामना कसा रंगणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.